नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज आपण ह्या सिरीजमधला पुढचा व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस किती आहेत, तर सगळे गव्हर्मेंट कॉलेजेस 30 आहेत आणि MJIMS Wardha एक कॉलेज जे आहे ते सुद्धा गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहे, परंतु याच्यामधील 50% सीट्स हे ऑल इंडियामध्ये भरले जात असतात. असे 31 गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर 32वां एम्स एक कॉलेज आहे नागपूरचं आणि AFMC एक कॉलेज आहे जे पुण्यामध्ये आहे. ते हे दोन्ही कॉलेजेससुद्धा गव्हर्मेंट आहेत, परंतु हे सेंट्रल गव्हर्मेंटच्या सेंट्रल प्रोसेसमधून होत असतात. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या 85% कोट्यामधील आज आपण NTB किंवा NT1 या कॅटेगरीसाठी जो काही सर्व महाराष्ट्रातील 31 कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो कॉलेजचा कट ऑफ किती राहिलेला आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता कसलाही वेळ न घालवता आपण चालू करूया. जे जे हॉस्पिटल किंवा ग्रँट मेडिकल कॉलेज इथला जो सर्व कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो NT1 किंवा NTB कॅटेगरीसाठीचा असेल आणि त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर SML, SML म्हणजे महाराष्ट्रामधील तुमचा रँक, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक आहे तो देशामधील तुमचा रँक आणि मार्क्स पुढे अशा तिन्ही स्वरूपामध्ये आपण पाहणार आहेत. पहिलं कॉलेज म्हणजे ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई, जे जे हॉस्पिटलला अटॅच असणारं, या ठिकाणी 33,436 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 2676 SML आणि 592 एवढे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये NTB किंवा NT1 या कॅटेगरीसाठीचं शेवटच्या विद्यार्थ्याला कट ऑफ राहिलेलं आहे. 2023मध्ये सेठ GS म्हणजे गोवर्धनदास सुंदरलाल मेडिकल कॉलेज, KM hospital Mumbai या ठिकाणी 16,278 आणि 1274 SML आणि मार्क्स 625 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. तिसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे BJ medical college Sassoon hospital Pune या ठिकाणी 28,454 आणि 2254 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला 601 मार्क असणाऱ्याला BJ medical college मिळालेलं आहे. वास्तविक पाहता NTB किंवा NT1 ही जी कॅटेगरी आहे ही कॅटेगरीचं कट ऑफ हा खूप हायर लोअर साईडने असतो, म्हणजे दरम्यान SCचा थोडासा वरती असतो. त्यामुळे ओपन, EWS आणि OBC आणि त्यानंतर NTC, NTD, NTC आणि नंतर NTB, VJ आणि NTB, VJच्या थोडासा खाली असतो आणि SCच्या थोडासा वरती असतो, ST सर्वात कमी कट ऑफ असतो. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे ते म्हणजे Topiwala national medical college, Nair hospital Mumbai या ठिकाणी असणारं 46,701 एवढा ऑल इंडिया रँक आणि 3820 SML आणि 573 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना नायर मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन मुंबई 43,366 आणि 3569 79 एवढा SML आणि 577 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे medical college Juhu, government medical college Juhu किंवा त्याला आपण कूपर हॉस्पिटल असं म्हणतो, 29,328 आणि 2337 SML असणाऱ्या विद्यार्थ्याला 599 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला कूपर कॉलेज मिळालेलं आहे. औरंगाबाद गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज संभाजीनगर 61,393, SML त्याचा 5119 आणि 553 एवढा मार्क्स होते. लास्ट इयर 2023मध्ये नागपूरमध्ये 59,004 54,756 ऑल इंडिया रँक आणि SML 4539 आणि 562 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला नागपूरचं कॉलेज मिळालं आहे. राजीव गांधी मेडिकल कॉलेज कळवा ठाणे हे जे कॉलेज आहे त्या ठिकाणी 49,724 एवढा ऑल इंडिया रँक, 4077 SML आणि त्यांनाच त्याचबरोबर 569 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला NTBच्या राऊंड 3मध्ये म्हणजे राऊंड 3 किंवा त्याला मॉपअप राऊंडमध्ये 2023मध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर 49,724, SML 4077 आणि मार्क्स 552. सोलापूरच्या वैशंपायनसाठी 62,129 आणि 5149 SML आणि 552 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर IGMC किंवा इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर हे सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, 49,724 आणि 4077 SML आणि 569 एवढे मार्क्स होते. GMC कोल्हापूरमध्ये 82,875 ऑल इंडिया रँक आणि 6907 SML आणि 569 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे, नाही सॉरी, 527 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला कोल्हापूरचं GMC NTBसाठी मॉपअप राऊंडमध्ये मिळालेलं आहे. मिरज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजमध्ये 55,974 आणि 4604 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला 560 मार्क असतील तरीसुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज मिळालेलं आहे. GMC Baramati 90,470 all India rank, SML 4604 आणि 7404 604 आणि 516 एवढे मार्क्स असणाऱ्याला बारामती मिळालेले आहे. NTB या कॅटेगरीसाठी GMC सातारामध्ये 90,406 ऑल इंडिया रँक आणि 7600 25 एवढा त्यांचा रँक होता आणि त्याचबरोबर त्याचे मार्क्स जे आहेत ते 517 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेले आहे. अलिबाग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 1,07,023 1,00,723 all India rank आणि 8431 एवढा SML आणि 508 मार्क्स असणाऱ्याला अलिबागचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. <clears throat> स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज अंबाजोगाई, बीड जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे. 1,01,286 ऑल इंडिया रँक आणि 8475 SML आणि 508 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेले आहे. GMC Latur किंवा विलासराव देशमुख गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूर 80,643 all India rank आणि SML 6797 आणि 530 मार्क्स असणाऱ्याला मिळालेलं आहे. GMC Nanded, ज्याला आपण शंकरराव चव्हाण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड असं म्हणतो, ते 57,047 ऑल इंडिया रँक आणि 4746 आणि त्याही पलीकडे जाऊन 559 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. धाराशिव गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव या ठिकाणी 43,921 आणि 3617 आणि 577 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धुळे किंवा भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज धुळे या ठिकाणी 95,880 आणि 8,064 एवढा SML आणि 513 एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला कट ऑफ राहिलेला आहे. 22व्या नंबरचं कॉलेज GMC Akola या ठिकाणी 89,778 88 हा एवढा त्याचा ऑल इंडिया रँक सर्वात शेवटी लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा राहिलेला आहे आणि त्याचा SML आहे तो 7551 आणि 520 मार्क असणाऱ्याला GMC Akola मिळालेला आहे. GMC Yavatmal किंवा ज्या कॉलेजला आपण वसंतराव नाईक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ असं म्हणतो, तो 94,049 एवढा ऑल इंडिया रँक आणि 7894 SML आणि 515 ऑल त्याचे मार्क्स असणाऱ्याला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट झालेला आहे. GMC Jalgaon 1,02,121 एवढा ऑल इंडिया रँक आणि 8533 एवढा त्याचा SML असणाऱ्या 507 मार्क असणाऱ्याला GMC Jalgaon असं मिळालेलं आहे NTB या कॅटेगरीसाठी. चंद्रपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर या ठिकाणी 91,856 एवढा ऑल इंडिया रँक आणि SML 7723 एवढा आणि 518 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार 94,565 आणि 7955 SML आणि 515 मार्क्स असतील तरीसुद्धा मॉपअप राऊंडमध्ये आपल्याला मिळालेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग या ठिकाणी 1,09,977 आणि त्याचबरोबर 9,142 आणि 499 मार्क्स असणाऱ्यांना गव्हर्नमेंट सिंधुदुर्ग मिळालेलं आहे. वर्ध्याचं सांगता येत नाही, कारण OBC कॅटेगरीमधून यांचं सिलेक्शन झालेलं असतं, त्यामुळे त्याचं थोडंसं मेरिट वेगळं राहतं. GMC Gondia याचा विचार करायला 96,900 24 एवढा ऑल इंडिया रँक लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा होता आणि 8039 हा SML होता आणि 512 मार्क्स होते. GMC Parbhani सर्वात नवीन कॉलेज 2022मध्ये फाउंड झालेलं आहे. याच्यामध्ये 53,908 आणि 4429 आणि 563 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला NTBचा मिळालेला आहे. रत्नागिरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी 1,09,836 आणि 9008 एवढा SML असणारा 499 एवढा कट ऑफ गेल्या वर्षीचा राहिलेला आहे मॉपअप राऊंडमध्ये NTB कॅटेगरीसाठी. महाराष्ट्र राज्यामधील सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसमधला जो कट ऑफ आहे हा आपण या माध्यमातून पाहिलेला आहे NTB या कॅटेगरीसाठी. वास्तविक पाहता याच्यानंतरसुद्धा मॉपअप राऊंड 1, 2, 3 राहिलेलं होतं आणि यामध्ये बऱ्यापैकी खूप काही मेरिट काही कॉलेजचं कमी आलेलं असतं, परंतु सरसकट मेरिट हे तिथपर्यंत आलेलं नसतं. त्यामुळे तो कट ऑफ आपण गृहीत धरून सध्या तरी चालत नाही. कधी कधी ह्याच्यापेक्षा खाली येऊ शकतो. मॉपअप राऊंड 2 किंवा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1, 2, 3 याच्यामध्ये बऱ्यापैकी कट ऑफ खाली आलेले असू शकतात काही कॉलेजमध्ये, काही कॉलेजमध्ये येत नाही आहेत. हा सर्वसाधारणपणे आपला सर्वांचा अंदाज आहे की जेणेकरून आपल्या सर्वांना स्टडी लेवल किंवा आपले किती मार्क्स आहेत त्याला सेफ कोणतं कॉलेज मिळू शकतं आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला उपयोगाला येऊ शकतो. या उद्देशाने हा बनवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडलेला असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ इतर सर्व गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक ऑथेंटिक माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगू आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.